शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Yashoda Seeds या आपल्या चॅनलमध्ये. भरपूर शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची लागवड केलेली आहे, सोयाबीन पिकाची पेरणी करून भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी नियोजन केलेलं आहे. पण सोयाबीन पिकाला आता आपल्याला दुसरी महत्त्वाची फवारणी करायची आहे, कारण सोयाबीन पीक झालं आहे चाळीस पंचेचाळीस या दिवसांच्या दरम्यान, पन्नासही दिवसांच्या दरम्यान झाले. मग ही फवारणी करते वेळी पानं खाणारी अळी आहे, त्याचबरोबर अळी आहे, याच्यावर आपल्याला नियंत्रण मिळवायचं. तसेच काही शेतकऱ्यांची एक सारखी सोयाबीनची वाढ झाली नाही, यासाठी एखादा खताची मात्रा घ्यायची. तर याबरोबर आपल्याला फुलकळीही जास्त प्रमाणे लागली पाहिजे आणि त्याचबरोबर फुलकळीसोबत ग्रीनरी शायनिंग जास्त प्रमाणे दिसली पाहिजे, काळोखी आपल्या प्लॉटला आली पाहिजे, फुटवाही निघाला पाहिजे. याच्यासाठी फवारणी करते वेळी आपल्याला इमामेक्टिन बेन्झॉइट प्रतिपंपासाठी फक्त पंधरा ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला एखाद्या नत्र आणि स्फुरद घटक असणाऱ्या खताची मात्रा घ्यायची, बारा एकसष्ट झिरो झिरो प्रति पंपासाठी शंभर ग्रॅम. तर यामध्ये आपल्याला ॲमिनोफुल्विक असणारं एखादं टॉनिक घ्यायचं. हे घेते वेळी आपल्याला टाटा बहार प्रतिपंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे घ्या आणि हीच महत्त्वाची फवारणी तुमच्या सोयाबीन पिकाला करा, जबरदस्त रिझल्ट येणार आहे आणि सोयाबीनचं भरघोस उत्पादनही वाढणार आहे. माहिती आवडली असेल, Yashoda Seeds या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि या दोन हजार पंचवीसमध्ये भरघोस उत्पादन सोयाबीन पिकाचं अशाच पद्धतीने मिळवा. धन्यवाद.